जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती असताना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची राज्य सरकारने कुठल्या आधारावर बदली केली, असा प्रश्न जिल्ह्यातील सामान्य जनता विचारत आहे. केवळ राजकीय नेत्यांच्या मलाईदार फाईलवर सही करण्यास नकार दिल्याने अजित कुंभार यांची बदली झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी अतिशय उत्कृष्टपणे गेल्या 2 दिवसापूर्वी राजराजेश्वराचा कावड आणि पालखी महोत्सव यशस्वी करून दाखवला. पुढील काळात गणपती आणि नवरात्र उत्सव यासाठी त्यांच्या नेतृत्वाची गरज होती. पण ज्यावेळी अजित कुंभार हे कावड यात्रेत व्यस्त होते, अगदी त्याचवेळी त्यांच्या बदलीसाठी राजकीय नेते मंडळी मुंबईत ठाण मांडून बसले होती. गेल्या काही महिन्यांपासून अजित कुंभार यांनी नियमात बसेल त्याच विषयावर सही करण्याचे धोरण आखले होते. त्यांच्या या धोरणाने राज्यातील बड्या नेत्याला चांगलाच त्रास झाल्याची माहिती आहे. अजित कुंभार यांच्या सरळ आणि पारदर्शक स्वभावामुळे त्यांची बदली झाल्याची चर्चा प्रशासकीय वर्तुळात आहे. जिल्ह्याच्या प्रशासनावर अजित कुंभार यांची चांगलीच पकड होती. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था असो की वाहतूक व्यवस्था याची नीट घडी बसवली होती. इतकेच नाही तर लेडी हार्डिंग येथील परिचारिकांच्या तक्रारीची गंभीर दखल त्यांनी घेतली. मेन हॉस्पिटलमधील भ्रष्ट आणि लुटारू अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकारी यांनी चांगलेच सुनावले होते. त्यांच्या या कणखर भूमिकेमुळे काही राजकीय नेते मंडळी चांगलेच अडचणीत आले होते. राजकीय नेते मंडळींनी मुंबईतून सूत्र हलवीत जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची बदली केली, अशी चर्चा प्रशासकीय वर्तुळात आहे. दरम्यान नव्या IAS वर्षा मीना या लवकरच जिल्हाधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी नकार दिलेल्या आणि सही न केलेल्या फाईल्स नव्या IAS वर्षा मीना या मंजूर करतात काय, याकडे राजकारणाबरोबर प्रशासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष लागले आहे. गेल्या 2 दिवसांपासून जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती असताना राज्य सरकारने कुठल्या आधारावर जिल्हाधिकाऱ्यांची तातडीने बदली केली, अशी विचारणा आता होत आहे.